तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6:30 वाजले. तर आमचा ब्लॉग आता चालू होते बघा. आता मस्त दुपारी एकदम मस्त झोप वगैरे झालेली आहे मस्त. चाव पण आमचं चाललं आहे बघा, चावला जायचं आमच्या बाहेर फिरायला. तर आज म्हटलं जरा चावला. हां, कुठं जायचं आहे? झोका खेळायला जायचं म्हणते, जुजू खेळायला जायचं म्हणजे झोका खेळायला जायचं. तर बागे नाही झोका खेळायला आता काय आता सारखं सारखं जाणं चालूच आहे बघा बाहेर. आणि आताच मी कामाला चाललो होतो, 7 वाजता लॉगिन करावं म्हटलं होतं, पण नाही जाऊनच द्याय ना मला, काय करायचं. आज बघा 4-5 दिवस झाले घरीच आहे. उरकलं उरकले तुमचं उरका. झोका खेळायला जायचं आहे ना? बरे न्यायचं आहे ना?
हा.
उरका पटापटा. तर मित्रांनो बघा आता चाललंय बघा आता झोका खेळायला. हां, फ्रॉक घालायची आता नवीन आम्हाला.
तो वर घे जरा.
तिला ओडोमॉस वगैरे लाव. ए आता तिला ओडोमॉस लावू आता इथंच.
हा.
बागेत तिथं मच्छर लय असतात. लावला ना ओडोमॉस? हां चल उरक. पाण्याची बॉटल भरून घे. बहिणी पाणी आणलं काय मागाशी?
हा, एक बाटली घेऊन ये म्हटलं पाणी.
पाणी हां मग काय करायचं आता स्वयंपाकाचं कसं मग? बटाटाच बनवते.
ते आल्यावर मग हे कर.
आता या शेंगा तोडल्या, आता कोण खाणार या शेंगा सांग बरं.
अरे सकाळच्याला भाजीला होत्या ना ते.
वैताग आला या शेंगा खाऊन खाऊन. हाही झाडं आपली इथं म्हणून काय कवर खायच्या काय?
मग मग नको का आपल्याला?
बरं
नाही, राहू दे ना, बनवू भाजीला.
हे बघ की
लई दिवस झाले खाल्ले नाही, चांगली
बरं बनवा.
ज्याने ह्यो जतीन असंच म्हटलं, शेवग्याची शेंग बनवाय आपल्याला.
असते उलट.
बरं बनव
छान होती, उद्या सकाळी बनवू.
चांगली पातळ केल्यावर छान होती ना.
बनव बनव.
मग चांगली होती पातळ केल्यावर.
किटी किटी कुठे गेली? तिला दिलं कॅट फूड?
दिलं असेल ना.
दूध पण पिली ना, थोडंसंच राहिलं वरचं.
बरं झालं, उरकलं का शाहू? पाणी सांडू नको. तू आमच्या संग येणार नाही का? आईपाशी थांबते या? येणार आहे ना? हां हां मग उरक पटकन चल. हिला ओडोमॉस लावून घ्या पहिले, सगळीकडून लाव, हातापायाला, गळ्याला, तोंडाला पण लाव.
बघू तुझ्या हाताचं, माझ्या हाताला लाव बरं.
हां लाव, आईच्या पण हाताला लाव.
तिकडे बघ. हं. भारी बसणार ना.
काय होतं मित्रांनो, आमची तर मच्छर आहे ना जरा, ते चाव जर बाहेर वगैरे गेली की तिला मच्छर चावतात, मग रात्रीची वरडती.
ओ, दुसरं बाटली काढा बरं एक.
बाहेर मच्छर असल्यामुळे ना तिला कंटिन्यू लावायला लागतं बाबा ओडोमास. ते भातच बनव, बाकी काय करू नको आता.
हम्म.
हां आता काय चहा बनवते का मग?
हा तेच म्हटलं मी. नाही बाबा, छान आहे. थोडी डाळ भिजाय टाकते ना.
कशासाठी?
थोडी डाळ टाकते भातात. हा
बरं ठीक आहे, टाक.
हे काय
एक मिनटं.
काय करते तू आता?
थोडी सोयाबीन आहे ना.
किती घेऊ तांदळाचं हे?
तिला काय काय लागतं ते काढून दे आत्ता तिथंच.
सोयाबीन, दुसरं काही नाही टाकत.
जरा उशीर हो बागेत मग.
उशिरा बनवतो हे, नंतर बनवते.
हां हां आरामशीर बनव, 9 9 9:30ला बनव.
हम्म.
आहे ना ग? हां भातच बनवतो ना फक्त.
हा, भात बनवलं. ती भाजी आहे मग एखादी भाकरी बनव.
तू काय खाणार आहे शाहू नंतर?
हा
तू काय खाणार आहे?
विचार करू नको, लवकर सांग काय खाणार आहे तू नंतर? हा पाव खाणार आहे?
वडापाव.
वडापाव. बरं ठीक आहे. हा वडापाव खायचे आहे? बरं जातो ना खाऊ. तू काय ते शेंगा निवडते का?
बाहेर शेंगा निवडत बसते ना.
बरं ओडोमस लावले ना, ठीक आहे जा निवड.
हा.
काय म्हणते शाहू?
वडापाव खायचे.
नाही नाही, मी तुला चारलं ना आता चहा चपाती.
ए, वडापाव नको खाऊ.
मम्मीने चहा चपाती चारली ना तुला मागाशी?
नाही, मी त्यासाठी चारले तुला.
हा
अजिबात काय मागायचं नाही.
वडापाव खायचा नाही.
चारलं ना?
पाण्याची बाटली घेतली मी. तेलकट खायचं नाही बाहेरचं आपल्याला काय.
बरे काय घ्यायचं नाही बाहेर, कुरकुरे फुरकुरे काहीच घ्यायचं नाही आज, कळलं?
चल.
त्यामुळे तुला चारले मी.
ती खिडकी लाव ग, खिडकी लाव.
तर चला मित्रांनो
थोडी लाव, पूर्ण नको लाव.
चला. आजचं वातावरण बघायला भारी, आज पाऊस पण पडला नाही, 2 दिवस पाऊस पडला नाही अजिबात. मस्त वातावरण बघा आज बाहेर. दूर कसा झाला काही हा सगळीकडं?
तिकडून धूर केलाय मच्छरमुळे, तिकडून वरनं आम्ही चालत आलो ना तर तिकडं धुरकान केले.
हा का? मस्त वातावरण आहे बघा आजचं. ऐक ना, येताना त्या हवा भरायचं घेऊन ये. हवा भरावा म्हणते जरा. शाव भरते का तुझ्या हाताने हवा? हा ये चल खाली. हा गाडी जरा तिकडे घेतो, इथं काही गाडी काय आम्हाला हवा भरता येईना, एका साईडला गाडी घेतो आणि हवा भरतो.
ही जुनी गाडी आहे ना. हा
आणि जाऊ चल, तुझ्या हाताने भरती का?
थांब बाळा, थांब, तिथेच थांब, चिक्कल आहे.
होय रे.
हो तुम्हीच घेऊन जा, तिथे चिक्कल आहे, तिला शूज घालते मी आता.
हा अलीकडे चल. चला मित्र, हवा भरली ना म्हणजे टेन्शन नाही. काय होतं जाताना आहे ना दगड वगैरे लागले की पंक्चर व्हायची भीती वाटते.
हां पंक्चर झालं ते वाटतं सकाळचं ते पुढचं टायर.
पंक्चर झाली की मग इथं पंक्चर दुकान आहे आमच्या जरा लांब आहे. नाही मला वाटतं पंक्चर आहे, पण पंक्चर होते, हवा होती त्याच्यामध्ये,
हां मग ते काय म्हणतो ते की पंक्चर आहे पंक्चर.
असं वाटत होतं पंक्चर आहे का पंक्चर आहे, आहे पण त्यात हवा.
हां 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 शाहू चल शूज घालते तुला.
चल आव
हां दोन्ही टायरमध्ये भरायची.
हा दोन्ही टायमध्ये भरायची हवा.
हां बरं बरं चल शाहू शूज घालू.
घाल तिला शूज, चल. तर मित्रांनो बघा आता चालू चावले आमची खुशी. काय रे चाव? हा तुझी खेळायला जायचं आम्हाला, बाहेर जायचं म्हटलं तर खुशी होती. काय आम्ही जायचं ना बाळा, आपण तुझं खेळायला चालू आहे ना. हा रोज चालू बघा, तिसरा चौथा दिवस आहे, कंटिन्यू जातो वाट. पाऊस येणार नाही, यायला लागेल थोडी. मग तर मित्रांनो आले बघा आता इथं, तर बागाच्या जवळच आलोय आम्ही. मग ते जरा चावला काय खायला घ्यावं. तिथं हॉटेल होतं वडापाव दुकान वगैरे होतं, ते वडापाव वगैरे घ्यावं, काही भजी पाव वगैरे घ्यावं. जाऊ म्हणते वडापाव वडापाव खायचा. तुम्ही तर मगाशी बघितलं, ती म्हणते वडापाव वडापाव खायचा ना रे. हा हा खायचा बघा, वडापाव खायचा नाही त्यामुळे लेट. चला पाणी आहे ना तिथं, बॉटल मधलं घे, ठेव इथं, ते वाया नको घालू. हे दे तिला पाणी, जा मग मी कोण पाणी घे, पळ जा. इथलं पाणी पिती बघा.
तर मित्रांनो बघा, आता आता आलो बघा आता आम्ही तर इथं आलो बागेमध्ये. इथं हा बागेमध्ये आमच्या घरापासून लय इथले 7-8 किलोमीटर आहे. त्याच्यावर आहे, इथे आलो. चला आता शाहू जायचं आपल्याला.
बागेत.
चल आता हळू हळू. ए बघा पुढे चालली येले. थांब की जरा, हळूहळू चल ना.
मग परत नेणार तुला खेळायला नाही नेणार.
गडबड आहे का? जायचं परत का? जायचं का परत? बरं
खेळायला नाही नेणार पप्पा तुला मग.
परत जायचं का घरी? हळू चाल जरा, पडशील. बघा मित्रांनो लय गडबड करायला लागले जायला. खुशले झालेले आले इथं. बागेत जायचं म्हटलं की लय खुश होते. खेळायला भेटते ना तिथे लय. अजून चालू आहे बघा बाग. जवळजवळ किती वाजता बंद होते मागच्या वेळेस आपण किती वेळ थांबलो होतो?
9 वाजता.
9 वाजता बंद होते बघा.
आता किती वाजले? 7:45 वाजले आता.
भरपूर लोक आहेत अजून. ते मित्रांनो आम्ही इथं पहिले यायचो ना बघा, तेव्हा इथं काय एवढं हे नव्हतं बरं का, जास्ती वगैरे खेळायला लहान लेकरांना नव्हतं. पण आता भरपूर काय काय वाढले बघा. आणि लय भारी बाग आहे.
बघा शाहू बसली का तिकडं.
शाहू बाग आमची गेली लगेच वर चढली तिकडं. हळू रे, चालली बाबा, चालली वर चढायला. चढ
शाहू पिल्लू ये.
आता. येताना बघा किती घाबरती. ये खाली, चल खाली ये,
येतच नाही लवकर, काहीतरी भीती वाटते.
ये खाली. लय खुश झाले बघा. काय आ काय कसली भीती वाटते तुला?
मला भीती वाटते थोडी.
बस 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 बस, खेळ. हे जा तिला दे झोका.
ये चल बस
बस
मी पण बसते, तू बस. दादा खेळू दे मला.
खेळ. हा मी येऊ? बरं आलो थांब. मला बोलते खेळायला. झोका मी देऊ का तुला झोका? मी देऊ झोका खेळाय? हा झोका दे म्हणते मला. ही बघ कशी खेळ लागली या.
पण खेळायला लागलेत बघा.
भारी वाटते रे, लहानपणीच्या आठवणी आठवतात.
हा लय दिवस झाले खेळले नसेल ना.
हा भारी वाटतं, पण आपल्यासाठी नाहीये.
काय शाहू आले थांब. हा
बस बस, वरडत नाही कोणतं. कसं आहे मित्रांनो, आमच्यासाठी नाहीये, लहान लेकरांसाठी.
हा. लहान लेकरांसाठी आहे.
तर कसं आहे, असं कोणी वगैरे तिकडून वगैरे कोणी बघितलं ना वॉचमॅन वगैरे ते ओरडतात, बाकी काही नाही. तर मित्रांनो वडापाव तिथं काही भेटले नाही, वडापाव नाही घेतले म्हणून भजी घेतलेत, भजी आणलेत. ये चाव चावला बोलो.
त्याच्यात
मित्रांनो चला आता निघालो बघा आम्ही. चला आता चावचं खेळून वगैरे झालेलं आहे काय रे. आता संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत. शाहू चालली बघा पुढं पुढं, तिला लई गडबड झाली जायची.
जायला पण आपल्याला 1 तास लागला.
हां आता खूप वेळ झाला, भरपूर वेळ झाला आता.
कोणीच नाही हा एकच आहे बाळ.
कोणीच नाही आता, जास्त पोरं पण नाही आहेत. आणि कसं आहे, मच्छर पण चावायला लागला आता जरा, त्यामुळे म्हणलं जावं.
बघा ना कशी जाते फास्ट.
बघा आता फास्ट यायला लागली आहे.
थांब पिल्लू.
चाव थांब ना, लई गडबड झाली तिला जायची आता. आईस्क्रीम घ्यायची आहे. कुठली पाहिजे तुला?
कुठे घ्यायची बघ आता, तिकडे का? तर मित्रांनो, आले बघा आता घरी.
थोडं फ्रीजमध्ये ठेवू दे थोडं 15-20 मिनिटं.
आताच घरी आलो. चावला आईस्क्रीम वगैरे आणली आहे. मागे लागलो तिला आईस्क्रीम घ्यायची, आईस्क्रीम घ्यायची. जरा फ्रीजमध्ये ठेवू की रे?
फ्रीजमध्ये ठेव.
5 मिनिटं.
अरे थोडं 5 मिनिटं फ्रीजमध्ये ठेव, परत खा. वितळले असेल ती.
काय सुख आली का? सु आली मग अशी करते.
मग बघू आईस्क्रीम बघू.
मी फोडून देते.
फ्रीजमध्ये ठेवून दे.
जा जरा फ्रीजमध्ये ठेव.
5 मिनिटं ठेवली ना जरा हे झाली.
बरं, जाऊ दे.
बरं चल, डिश मध्ये दे तुला, डिशमध्ये चारते.
चला. जरा फ्रीजमध्ये ठेव ना शाहू, ऐक की जरा सांगितलं रे. हा, थोडा वेळ ठेव ना बाळा फ्रीजमध्ये.
फोडून देते मी तुला. पण मी चारते बरं तिला आता.
बरं. बरं, तू चार. हां, चार.
मी चारते तुला, थांब.
मम्मी चारा, थांब तुला जरा भात वगैरे लावला. काय केलं?
हे मी चारते. हे मी चारते.
तर मित्रांनो, चला आलोय आता घरी. आता जेवण वगैरे करतो. बघा आईस्क्रीम कशी खाते. तिला हाताने चार लागते, नाही तर काय होतं, ते सगळे ते अंगावर सांडून वगैरे घेते. हां, पूर्ण खराब करते कपडे. खा आता, सगळे खाऊन टाक. लय रडत होती, आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम खायची.
कशी लाडी गोड लागत होती.
लय लाडेगोडी लावत होती. खा आता पटापट, चल. खाल्ली सगळे आईस्क्रीम? हां, भरलं मन. आता काय जेवायचं नाही, नाही का? आता काय खाणार नाही बघा मित्रांनो.
10-15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, थोडंसं खाते.
आता ऐकत नव्हती, काय करत रडत होती मारणाची. हां होय रे, थोडा भात खाणार ना आता शाहू तू?
आता कशाची खाते तिला ती, आता नाही खायची.
चार ना तू तिला.
हा? चला.
भात खाणार ना थोडा?
गरम.
हां होय रे, आता काय भात वगैरे खाणार नाही बघा. होय रे, ए म्हणून आईस्क्रीम आणत नाही तुला, लक्षात ठेव. तू काय खात नाही घरातलं.
तुम्हीच घेतली, तुम्हालाच तिला घेऊ वाटतं काय.
तो चमचा लागन तोंडाला, चमचा तोंडातून काढ. चला मित्रांनो, जेवण वगैरे करू आता. मस्त झालं बाबा.
आवाज काही आहे ना.
मस्त भात केला बघा आईने आज. आज आईने स्वयंपाक केलाय पूर्ण. भात वगैरे आईने घेतला आज करायला. तू बाळा माझ्या संग खातो थोडा भात? भात खातो माझ्या संग थोडा? मम्मी संग खातो. बरं ठीक आहे. या मित्रांनो जेवायला सर्वांनी. मस्त मसाले भात केला बघा आईने आज. तर मित्रांनो चला आता व्हिडिओ करू एंड. जेवण वगैरे झाले बघा आत्ताच. आता झोपाची तयारी चालू आहे. आजचा व्हिडिओ कसा होता कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका.
चाऊ जाऊ का मी?
चाऊ बघा झोपली आहे मम्मीच्या मांडीवर. हां तू काय करते?
जाऊ का चाऊ?
हां
हा? चल ना, चल.
थंडी वाजते.
चल ना, जर्किन घाल.
तर चला मित्रांनो, बाय, गुड नाईट.
नको.